श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे, जी बावीस सप्टेंबरपासून सुरू झाली आहे आणि दोन ऑक्टोबरला ती संपेल. तर या नऊ दिवसांच्या नवरात्री देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि हा सण खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. या काळात दुर्गामातेची पूजा करून तिच्या स्त्री शक्तीचा आदर केला जातो. तसेच तिच्या मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी ओटी भरणं महत्त्वाचं आहे. नवरात्री देवीला समर्पित असलेल्या या पवित्र दिवसात प्रत्येक जण देवीची ओटी भरतो आणि त्या ओटीमध्ये एक विशिष्ट वस्तू असणं आवश्यक असतं. ओटी भरणे म्हणजे देवीला आपली श्रद्धा, प्रेम आणि सेवा अर्पण करणे. देवीची ओटी भरताना एक खूप महत्त्वाची गोष्ट असते, तर ती वस्तू म्हणजे काय आहे आणि त्याचा योग्य प्रकारे उपयोग कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीच्या या पवित्र नऊ दिवसांमध्ये आपल्या घरातील कुलदेवीला ओटी अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. देवीच्या ओटीमध्ये भक्ती मार्गावर विश्वास ठेवून तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या चरणी श्रद्धेने आपली ओटी भरू शकता. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारच्या अडचणी किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रकोप असेल तर कुलदेवीच्या ओटीमुळे त्या सर्व समस्यांचा नाश होतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या ओटीमध्ये काही गोष्टी अशा असतात ज्या कधीही टाकू नयेत. त्याशिवाय देवीच्या ओटीला भरण्याची एक विशिष्ट पद्धत आहे जी नवरात्रीच्या या दिवसात पार पाडली जाते. त्यामुळे तुम्हाला देवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमच्या घरात, कुटुंबात आणि जीवनात सर्व प्रकारच्या समस्यांचे निराकरण होते. जर तुमच्या घरात घटस्थापना केली असेल तर तुम्ही या ओटीला विशेष महत्त्व द्या. घटस्थापना जरी केली नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या घरातील कुलदेवीला ओटी भरू शकता. या ओटीमुळे आपल्या कुटुंबावर आणि आपल्या जीवनावर देवीचा आशीर्वाद कायम राहतो. कुलदेवीच्या ओटीच्या सेवेमुळे घरातील सर्व अडचणी आणि समस्यांचे निराकरण होते आणि घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. सर्वप्रथम नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कधी भरायची याबद्दल आपण जाणून घेऊयात. नवरात्रीच्या या पवित्र नऊ दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी कुलदेवीची ओटी भरली तरीही चालते. म्हणजेच घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत अर्थात नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही ही ओटी भरू शकता. मात्र बऱ्याच लोकांमध्ये एक परंपरा आहे की सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला कुलदेवीची ओटी भरणे अधिक महत्त्वाचं मानलं जातं. याचं कारण असं आहे, आपल्या घरातील नवीन सवाशीण म्हणजेच नववधू आपल्या सासरी जात असते तेव्हा ती जेव्हा घरून जाते तेव्हा तिच्या ओटीला भरून तिला सासरी पाठवलं जातं. तसेच नवरात्रीमध्ये असं म्हटलं जातं की सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला कुलदेवीची ओटी भरणं योग्य ठरतं.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची की कधी कधी स्त्रियांना मासिक धर्म येण्याची वेळ नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला असू शकते किंवा त्या दिवशी त्यांना काही महत्त्वाचं काम असू शकतं, तर अशा परिस्थितीत त्यांना ओटी भरणं शक्य होणार नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला ओटी भरता येणार नाही. तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी कुलदेवीची ओटी भरू शकता, कारण आपली कुलदेवी सदैव आपल्या सोबत असते आणि ती कधीही आपल्याला सोडून जात नाही. फक्त नवरात्रीच्या या पवित्र दिवसात देवीची ओटी भरण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या काळात देवीच्या शक्तीचं स्वरूप अधिक सक्रिय असतं. तुम्ही नवरात्रीच्या उत्तरार्धात म्हणजे सप्तमी, अष्टमी किंवा नव नवमीला सुद्धा कुलदेवीची ओटी भरू शकता. जर तुमच्या घरात घटस्थापना केली असेल तर तुम्ही घटासमोर ओटी भरू शकता आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली नसेल तर तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. काही वेळेला घरात ओटी भरणं शक्य नसेल तर तुमच्या गावात एक देवी असतेच, तर तिच्या देवस्थानावरती जाऊन सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुम्ही कुलदेवीच्या स्थानावरती जाऊन सुद्धा ओटी भरू शकता. कुलदेवीची ओटी तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही भरू शकता. ओटी भरली की आपल्याला आपल्या कुलदेवीचं रक्षण मिळतं आणि त्यामुळे आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. ओटी भरताना हे लक्षात ठेवा की आपल्या संस्कृतीत ओटी भरणं एक महत्त्वाचा भाग मानला जातो. विशेषतः सवाशीण स्त्रीला संतान प्राप्ती मिळवण्यासाठी ओटी भरली जाते. ज्या देवीमुळे आपल्याला सौभाग्य मिळालं तर तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ओटी भरायची असते. नवरात्रीच्या या पवित्र सणात जेव्हा तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटी भरता तेव्हा तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. वर्षातून एकदाच का होईना आपल्या कुलदेवीची ओटी आपल्याला भरली पाहिजे. पण असं होतं की नव्याण्णव टक्के लोकांना वर्षभरात एकदाही कुलदेवीची ओटी भरणं शक्य होत नाही आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये घरच्या घरी तरी तुम्हाला ही ओटी भरायची आहे आणि आपण आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने आपलं जीवन अधिक समृद्ध बनवायचं आहे. पारंपरिक पद्धतीने कुलदेवीची ओटी घरच्या घरी कशी भरावी आणि ओटीमध्ये कोणत्या वस्तू असाव्यात याबद्दलची माहिती आता मी पुढे देणार आहे. तर पहा, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरताना आपल्याला तिचा मान सन्मान करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या देवघरात कुलदेवीचा टाक असावा लागतो. जर तुमच्याकडे टाक नसेल तर तिच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. जर तुमच्या घरात घटस्थापना केली असेल तर घटासमोर ओटी भरायची आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ओटी भरू नये. नवरात्रीच्या या पवित्र नऊ दिवसात कुलदेवी आपल्या घरीच असते आणि म्हणूनच घरच्या घरीच ओटी भरली गेली पाहिजे. ओटी कोणतीही महिला भरू शकते, ज्यामध्ये घरातील सुवासिनी, कुमारिका किंवा विधवा स्त्रिया सुद्धा ओटी भरू शकतात. यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये आणण्याची गरज नाही. विधवा स्त्री जेव्हा सुवासीन होती त्यावेळी तिनंही आपल्या कुलदेवीची ओटी भरलेली असावी. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला ही ओटी भरता येईल आणि त्यामुळे कोणतीही अडचण न आपल्या मनामध्ये आणता आपण ही ओटी श्रद्धेने भरावी.
तुम्हाला कुलदेवीची ओटी खणा नारळाने भरायची आहे आणि नारळामध्ये पाणी असलेला असाच खण तुम्हाला घ्यायचा आहे. याशिवाय खणासाठी साडी किंवा ब्लाऊज पीस तुम्ही घ्यायचा आहे. साडी खरेदी करण्यासाठी नऊवारी साडी किंवा कमीत कमी सहावारी साडी तुम्हाला घ्यायची आहे. जर शक्य नसेल तर साधा ब्लाऊज पीस सुद्धा तुम्ही घेऊ शकता. साडी किंवा ब्लाऊज पीस सुती किंवा रेशमी असावं, कारण त्यामधून देवीच्या सात्विक ऊर्जेला अधिक प्रमाणात ग्रहण करणं शक्य होतं. तुम्हाला एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यावर साडी किंवा ब्लाऊज पीस तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावर थोडे तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीकडे असावी असं लक्षात ठेवून नारळ ठेवायचा आहे. याशिवाय एक हळकुंड, एक खारीक, एक बदाम, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही सोळा प्रकाराच्या शृंगाराचा वस्तू सुद्धा यामध्ये अर्पण करू शकता. या सोळा शृंगारात लाल रंगाची वस्त्र, बांगड्या, कुंकू, टिकली, काजळ, मेहंदी, गजरा, मंगळसूत्र, नथ, कानातले, त्याचबरोबर कपाळी टिक्का, बाहुल्या, कंबरपट्टा, कंगवा, लांबसा असा आरसा, तर या वस्तूंचा समावेश होतो. जर तुम्हाला या सोळा वस्तू घेणं शक्य नसेल तर पाच किंवा सात सौभाग्य शृंगाराच्या वस्तू अर्पण करू शकता, जसं की लाल रंगाचं वस्त्र, टिकली, कुंकू, मेहंदीचा कोन आणि लाल बांगड्या. तुम्ही चुकूनही लिपस्टिक, पावडर, आयलायनर आणि नेल पॉलिश यासारख्या वस्तू ओटीमध्ये घालू नका, कारण या वस्तू रासायनिक द्रव्यांपासून तयार होतात आणि धर्मग्रंथामध्ये याचा कुठेही उल्लेख नाही. तर हे लक्षात ठेवून तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीसवर या वस्तू ठेवायच्या आहेत आणि जर तुम्हाला गजरा किंवा गुलाबाचं फूल घेणं शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही घ्यायचं आहे आणि ओटीमध्ये ठेवायचं आहे. सर्व वस्तू एका स्टीलच्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत, कारण प्लास्टिकच्या भांड्यात देवीच्या वस्तू ठेवणं योग्य मानलं जात नाही. ओटी भरताना तुमचं स्वरूप व्यवस्थित असायला हवं. साडी किंवा चांगला ड्रेस घाला, कुंकू लावून हातात बांगड्या घाला आणि साधासा शृंगार करा. त्यानंतर ओटी भरायला सुरुवात करा. सर्व साहित्य घेतल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कुलदेवीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही ओटी आपल्या दोन्ही हातात घ्या आणि ती छातीला लावून कुलदेवी समोर उभं राहा. तिच्याकडून चैतन्य मिळवण्यासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी मनोभावे प्रार्थना करा. तुमची प्रार्थना अशी असावी, या नवरात्रीमध्ये मी तुझी ओटी भरत आहे, तर मला तुझ्या मूळस्थानी येऊन ओटी भरणं शक्य नाही, म्हणून घरच्या घरीच ही ओटी मी भरत आहे, तर तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावर राहू देत. आणि त्यानंतर ओटी देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी अर्पण करा. ओटी अर्पण केल्यानंतर एका भांड्यात थोडे तांदूळ घ्या आणि त्या तांदळाला देवीच्या मस्तकावर लावून ओटीवर अर्पण करा. त्यामुळे देवी तत्व जागृत होऊन घरात सुख, समृद्धी आणि शांती येईल. नवरात्रीच्या या पवित्र काळात कुलदेवीला ओटी अर्पण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. ओटीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे, ती म्हणजे तांबूल. तर हो, तुम्हाला आपल्या कुलदेवीला तांबूल अर्पण करायचं आहे. तांबूल तयार करताना तुम्हाला ज्या ठिकाणी तांबूल मिळतो तिथे जाऊन तुम्हाला सांगायचं, कुलदेवीसाठी आम्हाला तांबूल बनवून द्या, तर तेव्हा तिथून तुम्हाला एक शुद्ध तांबूल मिळेल आणि ज्यामध्ये तंबाखू आणि सुपारीचा वापर अजिबात केलेला नसावा. तर हे न विसरता तुम्हाला सांगायचं आहे की तुमचा तांबूल खूप शुद्ध असावं आणि त्यामध्ये तंबाखू आणि सुपारीचा वापर करणं टाळायचं आहे. एकदा तुम्ही तांबूल आणलं तर ते न चुकता कुलदेवीला अर्पण करा, कारण तीच त्याची योग्य ती मान्यता देईल.
जेव्हा तुम्ही ओटी भरायला जाता तेव्हा लक्षात ठेवा की ओटीमध्ये वापरलेल्या सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या खर्चाने घ्यायच्या आहेत. तुमच्याकडून एखाद्या मित्र किंवा नातेवाईकाकडून दिलेल्या वस्तू वापरण्याऐवजी ती तुम्ही स्वतः खरेदी करायची आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही नारळ घेत असाल तर तो तुम्हाला तुमच्या पैशातूनच घ्यायचा आहे आणि ओटीच्या सर्व वस्तूंसाठी हाच नियम, तरच तुम्हाला याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. आता ओटी भरत असताना एक महत्त्वाची चूक तुम्ही अजिबात करू नका. निळ्या रंगाची साडी किंवा ब्लाऊज पीस ओटीमध्ये वापरणं टाळा, कारण या रंगाचा वापर धार्मिक कार्यांमध्ये योग्य मानला जात नाही, म्हणून निळ्या रंगाचा वापर करणं तुम्हाला टाळायचं आहे. ओटी भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर जर काही दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ओटी अर्पण करणं शक्य असेल तर ती ओटी तुम्ही सोबत घेऊन देवीला तिथे अर्पण करा. पण जर काही कारणास्तव तुमचं तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्हाला ओटीतली साडी स्वतः परिधान करायची आहे. नारळ जो तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो खोबऱ्याचा प्रसाद म्हणून तुम्हाला घरच्यांनी सर्वांनी सेवन करायचा आहे. तसेच तांदूळ तुम्ही भात शिजवून घरामध्ये खाण्याकरता वापरू शकता. तुम्ही सौभाग्याच्या ज्या वस्तू अर्पण केल्या तर त्या तुम्ही घरातील स्त्रियांना देऊन त्यांना ओटी भरायला सांगू शकता. त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असल्यास तुम्ही आपल्या घरी असलेल्या स्त्रियांना बोलावून त्यांना ओटी भरायला सांगू शकता. यामध्ये तुम्हाला खूप सौम्यता आणि आनंद मिळेल. त्याचप्रमाणे ओटी भरताना एक गोष्ट अजिबात विसरू नका की त्या सर्व वस्तू तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी अर्पण केल्या जातात. जर तुम्हाला घरच्या घरी ओटी भरणं शक्य नसेल तर किंवा तुम्ही घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल किंवा तुमचं घर देवीच्या मंदिरापासून लांब आहे तर तुम्ही तुमच्या गावातील ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन सुद्धा ओटी भरू शकता. प्रत्येक गावामध्ये एक देवीचं मंदिर असतं आणि ती ओटी तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. त्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच सकारात्मक अनुभव येईल. एकदा तुम्ही ओटी भरली की देवीच्या कृपेने तुमच्या कुटुंबावर सुख, समृद्धी आणि शांततेचे वातावरण निर्माण होईल. कुलदेवीची कृपा तुमच्या कुटुंबावर कायम राहो आणि तुमचं घर आयुष्यभर समृद्ध आणि खुशाल राहो. नवरात्रीत काही विशिष्ट गोष्टी ज्यामुळे या पवित्र पर्वाचा पूर्ण लाभ मिळवता येतो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला आपल्या घरात हवन करणं खूप महत्त्वाचं आहे. हवन साध्या पद्धतीने सुद्धा केलं जाऊ शकतं किंवा हवनाच्या सर्व आवश्यक गोष्टींचा वापर करूनही तो पूर्ण केला जाऊ शकतो. हवनाचं महत्त्व हे आहे की ते घरात केलं तर घराच्या वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा भरून राहते. तसेच नवमीच्या दिवशी कन्यापूजन देखील करणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये नऊ कन्यांना आमंत्रित करून त्यांचं पूजन केलं जातं, त्यांना शृंगाराचं साहित्य दिलं जातं आणि गोड खाण्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. जर नऊ कन्यांना बोलावणं शक्य नसेल तर तुम्ही एकच कन्या सुद्धा बोलावू शकता. कन्यापूजन घरात निश्चितपणे करणं आवश्यक आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातील समृद्धी सुरू होते. त्यामुळे घरामध्ये शुभ घटना घडायला सुरुवात होतात आणि जीवनात सुख शांती नांदते. नवरात्रीतील या महत्त्वाच्या कार्यांमुळे देवीच्या आशीर्वादाने घरामध्ये सकारात्मक बदल घडतात. त्यामुळे नवरात्री संपण्यापूर्वी या गोष्टींचा पद्धतशीरपणे तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.